ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक साईडचा टक्स कसा घ्यायचा ब्लाऊजमध्ये हे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर हा आहे आपला ब्लाऊजचा बॅक पार्ट जो मी रेडी करून घेतलेला आहे. तर याची पूर्ण इमेज तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने आपण हा बॅक पार्ट रेडी करून घेतलेला आहे बोटनेकमध्ये. ही आहे आपली बॅक साईड आणि इथे आता आपल्याला पाठीमागचा टक्स घ्यायचा असेल तर त्याची योग्य पद्धत काय आहे ते बघून घेणार आहोत. तर इथे ब्लाऊज आपल्याला बरोबर सेंटरला फोल्ड करायचा आहे. ओके, यानंतर याचा सेंटर पॉईंट आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. सेंटरपासून आपल्याला जेवढी कंबर घेर आहे त्याचा बरोबर चौथा भाग आपल्याला करायचा आहे. तर कंबर 31 आहे तर 31चा चौथा भाग येणार आहे आपला 7.75 इंच. ओके, तर इथं 7.75 वरती एक मार्क केला. त्यानंतर 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आपल्याला लागणार आहे, बरोबर, म्हणून हे पुढे 1 इंच मार्क केलं. ओके, त्याच्या बाहेर असणार आहे हे 1.5 इंच बरोबर घेतलं की हे बरोबर आपल्या इथे मार्किंग येणार आहे. तर आता हे जे कंबर घेराचा चौथा भाग आणि अधिक 1 इंच टक्स हे जेवढं अंतर आलेलं आहे त्याच्या आपल्याला अर्ध करून घ्यायचं आहे. ओके, त्याचा इथे पॉईंट दिला की हे आपलं टक्स मग घेणार आहोत त्याचा सेंटर पॉईंट होईल. आता हा सेंटर पॉईंट आणि बंद बाजू यांच्यामधलं अंतर किती आहे ते आपल्याला मोजून बघायचं आहे. तर हे किती आलेलं आहे 4.5 इंच. तर सेम गळ्याच्या उंचीच्या लाईनमध्येच आपल्याला 4.5 इंच वरती अजून एक मार्क करायचा आहे. ओके, आणि हा गळा किती आहे हे बघून घ्यायचं. तर हा आहे आपला गळा, म्हणजे खालून इथंपर्यंत जर बघितलं तर ते अंतर आहे 3.75. तर साधारण 3.75च्या आसपासच आपली टक्सची उंचीसुद्धा घ्यायची आहे, कारण याच्यावरती आपला गळा गेला नाही पाहिजे. नाहीतर मग काय होतं की जर अशी डिझाईन असतील आणि तुमचा टक्स इथंपर्यंत आला तर जेव्हा तुम्ही टक्स घ्याल त्यानंतर जेव्हा ब्लाऊज ओपन होईल त्यानंतर ब्लाऊजमध्येच असा ओढल्यासारखा खेचल्यासारखा दिसतो. त्याच्यामुळे जो आपला गळा पाठीमागचा हा जो शेप आलेला आहे तो पूर्णपणे वेगळा होऊन जातो. त्याच्यामुळे असं न घेता आपल्याला काय करायचं आहे, जी आपली पाठीमागची उंची तयार ठेवणार आहोत त्याच्या खाली 0.25 इंच टक्स आला तरी चालणार आहे किंवा त्याच्या उंचीशी बरोबर तेवढाच टक्स असेल तरी चालणार आहे. ओके, तर हे इथे आल्यानंतर आपल्याला हे या पद्धतीनं ड्रॉ करून घ्यायचं. या बाजूला अर्धा इंच, या बाजूला अर्धा इंच मार्क करून घ्यायचं आणि हा आपला टक्स या पद्धतीनं आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि सेम टक्स पलीकडच्या बाजूला येण्यासाठी आपल्याला या पद्धतीने टॅप करून घ्यायचं. सेंटरवरती फोल्ड करला आणि इथे आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तर जसाच्या तसा टक्स आपला इकडे आलेला आहे. तर इथून आपण हा टक्स मार्क करून घेणार आहोत. ओके, तर आता हा टक्स देताना हे खालचं अंतर आणि हे वरचं अंतर हे दोनही काही वेळेला कसं होतं की ते एकत्र न येता खालचं अस्तर म्हणजे मेन फॅब्रिक खालीच राहतं आणि फक्त टक्सलाच म्हणजे वरच्या अस्तरलाच टक्स बसतो. तर हे न होता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये व्यवस्थित आपला टक्स येण्यासाठी आपल्याला इथे आपण टक्स घेणार आहोत, तिथून आपल्याला या पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे.
आणि यानंतर आपल्याला या पद्धतीने कापड फोल्ड करायचं. पहिल्यांदा इथे लॉक करून घ्यायची स्टिच आणि यानंतर मग अगदी बघा सावकाश पद्धतीने कमी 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 करत आणायचं आहे टक्स आपल्याला इथंपर्यंत. अगदी की खूप कमी कमी अंतर करत हा मी इथेपर्यंत घेऊन आलेली आहे. तर बघा आता यानंतर आपल्याला हा कापड या पद्धतीने फिरवायचा आहे आणि त्याच टीपवरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपले हे पाठीमागचे टक्स देऊन झालेले आहेत. बघा इथे आता कुठेही भाग असा उचलल्यासारखा होत नाही. जर तुम्ही इथून इथे टीप घेताना अगदी या पद्धतीने अंतर मायनस करत गेलात तर, एकदम जर तुम्ही इथून बाहेर आलात असं तर मात्र मग इथे गड्ढा म्हणजे असा गड्ढा निर्माण झाल्यासारखा होतो. आता इथे मात्र अजिबात तसं काही होणार नाही, अगदी प्लेनमध्ये आपला हा टक्स आलेले आहेत.
तर आजच्या व्हिडिओमधल्या या 6 टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, यूजफुल वाटल्या का हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्ही स्टिच करत असताना या टिप्स फॉलो करत होतात का, आणि करत नसाल तर इथून पुढे जरूर फॉलो करा की जेणेकरून तुमच्यासुद्धा ब्लाऊजमध्ये फिनिशिंग आणि फिटिंग प्रॉपर येईल. ब्लाऊज आपला दिसायलासुद्धा छान दिसला पाहिजे आणि फिटिंगही छान बसली पाहिजे. असेच डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होत असतात टिप्स आणि ट्रिक्सचे. बिगनरसाठी तर फुल सिरीज आपल्याकडे तयार आहे. तुम्ही ते व्हिडिओ जर बघितलात तर तुम्हाला ब्लाऊजमध्ये कटिंग, स्टिचिंग आणि ड्राफ्टिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाहीत. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.